सातव्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी सन्मानपूर्वक बोलावूया.
या ठिकाणी सातव्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी विनंती असेल सचिन दादा शेडेकर.
या. आणि घाटी गटातला सातव्या क्रमांकाचा विजेता सुकाई देवी प्रसन्न म्हादे खेरडी कातळवाडीकरांचा सागर आणि सरदार, जोडीचा ड्रायव्हर होता ओंकार घाणेकर. म्हादे आता या. खेरडी कातळवाडी म्हणजे बैलगाडी क्षेत्रातलं खूप मोठं नाव आहे. यानंतर घाटी गटातलं सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी
सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी विनंती करतो राकेश दादा सेडेकर. या.
आणि या मैदानावरचा घाटी गटातला सहाव्या क्रमांकाचा मानकरी स्वराज स्वप्नील गुरव आरवली, झलक आणि मया 18 सेकंद 75 पॉईंट मध्ये धावलेली जोडी, जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव. चला स्वराज स्वप्नील गुरव या पकेदा या.
बामणे तुम्ही पण या, पक्यादा पण येऊ द्या.
यानंतर या मैदानावरचा पाचव्या क्रमांकाचा मानकरी ज्याला सन्मानित करतील
आदरणीय बापू खातू यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस पाचव्या क्रमांकाला सुपूर्द करावे.
या मैदानावरचा घाटी गटातला पाचव्या क्रमांकाचा विजेता राजभुवर आरवलीकरांचा छोटा शंकर आणि मोठा शंकर 18 सेकंद 66 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर. त्यानंतर घाटी गटातला चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी सन्मानपूर्वक बोलावूया.
या ठिकाणी विनंती करतो चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी ओंकार गांधी.
चौथ्या क्रमांकाचा मानकरी प्रेम पवार मुरबाड, हिरा आणि बावऱ्या, ड्रायव्हर होता आकाश जाधव. यानंतर घाटी गटातलं तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी आपण सन्मानपूर्वक बोलावूया.
या ठिकाणी विनंती करतो महेंद्र शेडेकर आणि सुजल शेडेकर या दोघांना विनंती करतो आपल्या दोघांच्या हस्ते तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आपण सुपूर्द करावं.
या मैदानावरचा घाटी गटातला तिसऱ्या क्रमांकाचा विजेता दया बामणे नांदगाव म्हणजे स्वप्नील गुरव आरवलीकरांचा सुंदर आणि लक्ष्या, जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव.
घेऊन या हे.
यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे.
मित्रांनो, दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी वसंत दादा तुळसणकर, दादा नारकर, विशाल भुवड आणि रुपेश दादा गांधी यांनी चौघांना विनंती करतो.
दादा
या रुपेदा या.
या मैदानावरचा दादा ह्या बाजूला, या बाजूला हो दादा.
अमन अमन रुपेदा ये तू मध्ये.
दुसऱ्या क्रमांकाचा विजेता, ज्या गावठी बैलांना आज इथं कमाल केली, भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड शिरवलीकरांचा बावऱ्या आणि गुहागर वरवणीकर आवेरांचा बुलेट, जोडीचा ड्रायव्हर स्वतः राजू लाड.
एवढं राहत नाही. बाकीचे कट झाले.
अभिनंदन. यानंतर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देणारे जी मंडळी आहेत ते सगळ्यांनी एका बाजूला आतमध्ये या.
चला या ठोंबरे बंधूंना विनंती करतो या शुभम ठोंबरे
सर्जा पुष्पा ग्रुप, बापी शेठ भिंगारडे आपण या, बापी शेठ या, सगळ्यांनी या,
या ठिकाणी माऊली. चला सर्वांनी या शिलेदार सर्व. आदरणीय योगेश दादा उद्योग यांच्या गावी 6 तारखेला स्पर्धा होणार आहे.
सगळ्यांनी या वरती, सगळे वरती या,
उद्योग दादा या. सर्जा पुष्पा या ग्रुपचे सर्व शिलेदार.
सगळे त्या बाजूला उभे राहा. इकडे या, इकडे या, त्या बाजूला जागा भरपूर येते.
ठोंबरे या ठोंबरे.
हा,
योगेश दादा कुठे आहेत? या. मित्रांनो, जोरदार जल्लोष होऊन जाऊ द्या, कारण घाटी गटातला अव्वल क्रमांकाचा मानकऱ्याचं बक्षीस वितरण केलं जात आहे.
अरे घेणाऱ्याला जागा ठेवा, तुम्ही इकडे एका बाजूला या का नाही, वा इकडे मागे, वा मागे, हा असं या एका बाजूला सगळे या, सगळे देणारे सगळे एका बाजूला, घेणाऱ्यांना जागा ठेवा.
एक एक
अरे तुम्ही दोघं तिघं मागे आले तरी चालेल.
यार बक्षीस देते.
आणि या मैदानावरचा घाटी गटातला एक नंबरचा मानकरी डीजे, डीजे माझा आवाज जाईल काय कॅमेऱ्यापर्यंत?
आता दादा असं.
या गटातला, घाटी गटातला या मैदानावरचा एक नंबरचा मानकरी अजित भुवन नांदगाव म्हणजे प्रवीण शेठ हुमणे आगवे, पाखरे आणि शंभू, जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे. या सगळे उभे राहा समोर. हो या, तुम्ही या पुढे. रामू दादा तुला बोलवत आहेत, तुझे सगळे फॅन आहेत. जी प्रतीक्षा बरेच दिवस राहिली होती या 2024 सालची, प्रवीण शेठ पुढे यायला लाजता का? दिवस लागून लागले पण आज पाखऱ्या पहिल्या नंबरचा गुलाल घेतला. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात रामूसाठी. धन्यवाद. या ठिकाणी हा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम इथं संपला असं आयोजकांच्या वतीनं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.